तर आज आम्ही व्हिजिट केलं अगा खान पॅलेसला. तर आता मी तुम्हाला अगा खान पॅलेसबद्दल काही माहिती सांगणार आहे. तर अगा खान पॅलेस ही पुण्यातील एक महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू आहे. या वास्तूची बांधणी सुलतान मोहम्मद शहा यांनी इसवी सन अठराशे ब्याण्णवमध्ये सुरू केली आणि अठराशे सत्त्याण्णवमध्ये बांधकाम पूर्ण झाले. त्यासाठी बारा लाख रुपये खर्च आला होता त्या काळी आणि हजारो लोकांना रोजगार मिळावा म्हणून हे बांधकाम त्यांनी सुरू केले होते. आणि इथे एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे एकोणीसशे चव्वेचाळीस या काळात गांधीजी या वास्तूत राहिले असल्यामुळे या वास्तूला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि याची पार्श्वभूमी जर सांगायची म्हटलं तर सुलतान मोहम्मद शहा जे आहेत यांच्या पूर्वजांना पार्शियाच्या राजाने अगा खान हा किताब दिला होता. सुलतान मोहम्मद शहा म्हणजे अगा खान तिसरे यांनी एको अठराशे नव्वदच्या सुमारास पुणे नगर रस्त्यावर जागा खरेदी केली आणि त्यावेळी पुण्यात दुष्काळ पडलेला असताना लोकांना रोजगार नव्हता. मग लोकांना रोजगार मिळावा म्हणून या इमारतीचे बांधकाम त्यांनी सुरू केले होते. पूर्वी या इमारतीला येरवडा पॅलेस म्हणून सुद्धा ओळखले जात असे आणि बहात्तर मीटर लांब आणि एकवीस मीटर रुंद अशी ही भव्य वास्तू आहे. तर या वास्तूच्या बांधकामात ब्रिटिश, इटालियन, फ्रेंच, मुस्लिम अशा व विविध स्थापत्यशैलींचा प्रभाव असतो दिसतो. तर या प्रासादात सुलतान मोहम्मद शहा आणि त्यांचे कुटुंबीय काही काळ राहत असत. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिश सरकारने ही वास्तू भारतीय सुरक्षा कायद्याद्वारे ताब्यात घेतलेली होती. तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्व या अगा खान पॅलेसचे काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. इथे अशा पद्धतीचे सर्व व्यवस्थित बोर्ड लावलेले आहेत ज्याच्यावरती चले जाव आंदोलनाबद्दल असेल किंवा द्वितीय विश्वयुद्ध असे बऱ्याच इंग्लिश आणि मराठी दोन्हीही भाषांमध्ये हे लिहिलेलं आहे. सॉरी, मराठी नाही, हिंदी आणि इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये इथे याचं चित्रीकरण केलेलं आहे आणि व्यवस्थित सर्व माहिती इथे दिलेली आहे. तर तुम्ही तिथे व्हिजिट केली तर हे बोर्ड वाचल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळून जाते. तर याचा स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला आता सांगते. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीत या वास्तूत महात्मा गांधी व त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांना नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये नजरकैदेत ठेवले गेले. नऊ मे एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी गांधीजींनी तेथून सुटका करण्यात आली आणि गांधीजींचे स्वीय सहाय्यक महादेवभाई देसाई यांचे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी निधन झाले व कस्तुरबा गांधी यांचे बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी येथेच बंदिवासात असताना निधन झाले. चार्ल्स कोरिया यांनी येथे दोघांच्या समाध्या बांधून घेतल्या. अगा खान पॅलेसमध्ये कस्तुरबा गांधी व महात्मा गांधी यांच्या वस्तू आणि छायाचित्रे ठेवलेली आहेत. यामध्ये गांधीजींची भांडी, चपला, कपडे, माळ इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. गांधीजींच्या जीवनातील सर्व महत्त्वाच्या प्रसंगांची छायाचित्रे येथे प्रदर्शित करण्यात आलेली आहेत. आणि एकोणीसशे ऐंशीपासून गांधी स्मारक समिती आगाखान पॅलेसची व्यवस्था पाहत आहे. तर हे सर्व आहे. आणि आम्ही तिथे पाहिलं तर तुम्हाला तिथे तुम्ही जर बॅक साईडला थोडंसं गेलात तर तिथे कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाई यांच्या समाध्यासुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर छान असं चित्रीकरण केलेलं गांधीजींचं जे पुतळा म्हणू शकतो आपण, तर ते सुद्धा आहे. आणि त्यांनी जे स्वतः जीवनशैलीमध्ये त्यांच्या वापरल्या गेलेल्या काही गोष्टी आहेत ते ॲक्च्युली त्यांनी तिथे कुलूप लावून बंद करून ठेवलेल्या आहेत. पण तुम्ही काचेतून पाहिलं तर त्यांच्या वापरल्या गेलेल्या गोष्टी आहेत, कपडे असतील किंवा त्यांचे चपला असतील, तर अशा बऱ्याच त्यांच्या गोष्टी आहेत तिथे ठेवलेल्या आहेत काचेमध्ये, त्या तुम्ही पाहू शकता. तर चोरीला वगैरे जाण्याची शक्यता असल्यामुळे मे बी त्यांनी कुलूप लावून बंद करून त्या ठेवलेल्या आहेत. कारण इथे बरेच लोक व्हिजिट करायला येतात आणि आजूबाजूचं वातावरणही तिथलं खूपच सुंदर आहे. आणि गांधीजींची रक्षा अशा पद्धतीचं सुद्धा तिथे आहे समाधी. त्याचबरोबर बरंच म्हणजे तिथे पाहण्यासारखं खूपच सुंदर आहे. सर्व इतिहास जो गांधीजींचा आहे तो तिथे लिहिलेला आहे त्या बोर्ड्सवरती तिथे असलेल्या. तर हे विमाननगरच्या आसपासच आहे आगाखान पॅलेस. तर बरेच लोक इथे येतात आणि आजूबाजूला जे हिरवळ आहे, ग्रीनरी आहे, भरपूर सारी झाडं आहेत, पूर्ण गार्डन आहे बसण्यासाठी वगैरे सुद्धा. म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या तुम्ही तिथे जाऊ शकता. पण अगदीच मनाला शांतता वगैरे हवी असेल, शांत ठिकाणी जर जाऊन तुम्हाला काही काळ बसायचं असेल तर त्यासाठी सुद्धा खूपच सुंदर जागा आहे. आणि त्याचबरोबर महात्मा गांधीजींचा इतिहास जाणून घेण्यासाठी तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकता. सर्व बोर्ड मी इथे बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून करून जरी पाहिलं तरी हे बोर्ड तुम्हाला जरी तुम्हाला जायला नाही जमलं तरी हे सर्व बोर्ड एकूण म्हणजे तिकडे जेवढे बोर्ड होते सगळे बोर्ड मी इथे व्हिडिओमध्ये शूट केलेले आहेत, तर ते तुम्ही ते तुम्ही वाचू शकता आणि त्याच्यातून तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर हा होता आगाखान पॅलेसचा इतिहास. आणि बऱ्याच गोष्टी आहेत जाणून घेण्यासारख्या की इथे चले जाव आंदोलन असेल किंवा भारत छोडो आंदोलन असेल, बरेच आंदोलनमधलं सगळंच तिथे लिहिलेलं आहे. आणि कस्तुरबा गांधी ज्या आहेत त्यांच्याबद्दलसुद्धा इथे माहिती आहे. तर इथे एक रेडिओसुद्धा होता हा. तर हा त्या काळचा रेडिओ आहे की ते मला माहिती नाही, पण त्या रेडिओवरती ज्या ह्या उषा मेहता आहेत डॉक्टर, त्यांच्या आवाजामध्ये काही गोष्टी इथे रेडिओवरती लावलेल्या होत्या, तर त्यासुद्धा मी शूट केलेल्या आहेत.
Giving the news about freedom struggle to the people and reaching it to every nook and corner of the country. So we thought of organizing a secret radio station, and I think it was fourteenth of August that we first went on the air.
काय?
In the beginning, we used to broadcast.
तर इथे जे हातमागावरती कपडे वगैरे, आणि मी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये म्हटलं की गांधीजींच्या जीवनात यूज केलेल्या, वापरात आलेल्या सगळ्या वस्तू इथे पाहिल्या तुम्ही पाहू शकता. इथे काचेतून मी हे दृश्य घेतलेलं आहे. तर इथे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे सर्व इथं ठेवलेले आहेत ज्या त्यांनी वापरलेल्या होत्या त्या काळी. आणि या आहेत कस्तुरबा गांधी, म्हणजेच गांधीजींच्या पत्नी. त्यांच्याबद्दल सुद्धा इथं त्या कशा आदर्श जीवनसंगिनी होत्या ते सुद्धा इथे या बोर्डवरती लिहिलेलं आहे. तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पॉज करून सर्व वाचू शकता. तर कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला मला नक्की कळवा. आम्ही सहजच व्हिजिट करायला गेलो होतो, पण खूपच छान वाटलं, चांगली एक इन्फॉर्मेशन मिळाली. तर तुम्हाला सुद्धा व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर व्हिडिओ स्टार्टपासून एंडपर्यंत तुम्ही पाहू शकता आणि सर्व त्याच्यातली इन्फॉर्मेशन वाचू शकता. तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर भेटूयात अशाच वेगळ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.